नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरातल्या नेहमीच्या अशा पदार्थापासनं एक नवीन पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे इंडियन पिझ्झा. याला इंडियन पिझ्झा असं नाव दिलेलं आहे कारण आपण हे पोळीपासनं हा पिझ्झा बनवणार आहोत. तर या पिझ्झ्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. सकाळी आपण पोळ्या बनवतो आणि त्या थोड्या शिल्लक राहिल्या तर संध्याकाळी खायला आपल्याला कंटाळा येतो. मग अशा वेळेला फोडणीची पोळी बनव किंवा पोळीचा लाडू बनव असे आपण पदार्थ बनवतो. माझ्याकडे सुद्धा आज अशा पोळ्या थोड्या शिल्लक आहेत, तर त्यापासून मी इंडियन पिझ्झा बनवत आहे. इंडियन पिझ्झा हे नाव दिलं आहे कारण याच्यामध्ये मी बेसनाचं बॅटर वापरणार आहे. तर इथे मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि हळद व 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. एक टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. एक मोठी ढब्बू मिरची चिरून घेतलेली आहे. इथे या 2 पोळ्या मी घेतलेल्या आहेत. घरामध्ये ऑलिव्ह होते म्हणून ते मी वापरत आहे. ऑलिव्ह हे ऑप्शनल आहे. आणि ओरिगॅनो थोडंसं आणि चिली फ्लेक्स घेतलेले आहे. या इथे मी माझ्याकडे आज स्लाइस चीज आहे त्याचा वापर करत आहे. तुम्ही नॉर्मल चीज किंवा मोझरेला चीज वापरूनसुद्धा हा पदार्थ बनवू शकता. तर सर्वप्रथम आपण पहिले ह्या बेसनाचे बॅटर बनवून घेऊयात. आता याच्यात मी एक एक भाज्या घालते. चिरलेली ढब्बू मिरची, कांदा, टोमॅटो आणि हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूया. आणि थोडं थोडं पाणी घालून हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. खूप पातळ असं आपल्याला हे बॅटर बनवायचं नाही आहे. साधारण घट्टच असं हे बॅटर बनवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे आपण आता बॅटर मिक्स करून घेऊयात. हे बघा, आपलं बॅटर मिक्स करून झालेलं आहे. खूप पातळ असं नको आहे आपल्याला, पोळीवर पसरेल छान असं हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. बघा, साधारण असं बनवून घ्यायचं आहे. आता आपण हा इंडियन पिझ्झा बनवायला सुरुवात करूयात. पॅन तापल्यावर त्याच्यावर मी पोळी ठेवली आणि हे बॅटर घातलेलं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवलेला आहे. खालनं थोडीशी पोळी कुरकुरीत झाली की आपण बॅटरवाला साईड उलटवून आपण छान हे भाजून घ्यायचं आहे. आणि ते भाजून झाल्यावर मग त्याच्यावर आपण ऑलिव्ह आणि चिली फ्लेक्स आणि चीज घालायचं आहे. थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे चीज वितळेपर्यंत, मग आपला इंडियन पिझ्झा खायला तयार होईल. हा दुसऱ्या बाजूने पण आपलं हे छान भाजून झालेलं आहे. आता याच्यावर आपण चीज घालूया. आणि ऑलिव्ह घालूया. ऑलिव्ह हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असले तर वापरू शकता. इंडियन पिझ्झा असला तरी आपण पिझ्झाचा लुक याला देऊ शकतो. थोडंसं चिली फ्लेक्स आणि हे हर्ब्स घालूया. परत चीज घालूया आणि आता याच्यावर झाकण ठेवून आपण हे थोडंसं चीज वितळून देऊया. चीज छान मेल्ट झालेला आहे आणि आपला हा इंडियन पिझ्झा तयार झालेला आहे. आता आपण तो सर्व करूयात. मस्त गरमागरम आणि खालनं छान क्रिस्पी झालेला असा हा आपला पोळीचा पिझ्झा तयार झालेला आहे.
आपल्या नेहमीच्या पिझ्झाला सुद्धा हा लाजवेल असा हा छान पिझ्झा झालेला आहे. लहान मुलांना सुद्धा हा खूप आवडेल. तेव्हा तुम्ही हा पोळीचा पिझ्झा नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडतोय का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.